डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी करण्यात आली. बदलापुरातही या महामानवाला अभिवादन करण्यासाठी यादवनगर परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनीही उपस्थिती लावली आणि त्यांनी विशेष सहकार्य देखील या कार्यक्रमाला केला. 14 एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातील यादवनगर परिसरातील अनुयायांनी एकत्र येत या महामानवाला अभिवादन केलं. त्यासोबतच यावेळी ऑर्केस्ट्राचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व नागरिकांनी भीम गाण्यांवर ताल धरला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण बघतोय मोठ्या जल्लोषात बदलापुरात साजरी होताना पाहायला मिळते. यातच यादव नगर मागे नाहीये. यादव नगरमध्ये सुद्धा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण बघतोय भीम अनुयायांचा उत्सव जो आहे तो भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि नाचत या ठिकाणी बँजोच्या तालात आजची ही जयंती जी आहे ती साजरी केली जाते. आयोजक आपल्यासोबत असणार आहेत, प्रतिष्ठानमधले अनेक युवक आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, काय जल्लोष आहे आजच्या जयंतीचा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 31 33व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना विनम्र अभिवादन करतो. यादवनगर युवक प्रतिष्ठान हे चौथं वर्ष आमचं की आम्ही एवढ्या जल्लोषात आम्ही जयंती साजरी करतोय. सर्व तुम्ही जर जनसमुदाय बघाल तर हा हजारोच्या तो 5-10 हजाराच्या संख्येने हा जनसमुदाय आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की तुम्ही या दरवर्षी आपल्या जयंतीसाठी बाबासाहेबांचे हे ऋण आपण आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलंय हे आम्ही आपण थोडक्यामध्ये जे काही करता येईल ते आपण करतोय आणि बाबासाहेबांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
आता सकाळपासून कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन?
सकाळपासून आम्ही 9 वाजता आम्ही बुद्धवंदना घेतली. बुद्धवंदनेच्या नंतर आपला एक ढोल ताशा पथक हे वाद्य वाचन झालं. त्याच्यानंतर एक 500 ते 1000 माणसाचं जेवण ठेवलं गेलं. त्यानंतर संध्याकाळचा आपला भीमगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे.
बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.